जिल्ह्यातील अनेक गावात अतिक्रमण करून विविध जाती धर्माचे लोक अनेक वर्षांपासून राहत असून त्यांना घरकुल मंजूर झाले आहेत, परंतु स्थायी पट्टा मिळालेला नसल्याने या योजनेचा लाभ घेता येत नाही. या सर्व कुटुंबियांना स्थायी पट्टे द्या या मागणीसाठी आज विजय आगलावे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आलाय. 8 दिवसात मागणी मान्य झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा RPIचे नेते विजय आगलावे यांनी दिला आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये सरकारी जागेवरती अनेक वंचित, भटक्या विमुक्त जातीची लोक, जी BPL धारक आहे, मजूर आहे, अशी लोक अतिक्रमण करून राहत आहे. सरकारची जागा आहे, ढोरभडीची असो, गायचराईची असो, याची मागणी गेली 5-7 वर्षापासून करीत आहोत, परंतु कोणतीही प्रकारची कलेक्टरनी लक्ष घातलं नाही किंवा त्यांना पट्टे वाटप केले नाही. त्यांचे घरकुल मंजूर झालेले आहे, घरकुल मंजूर होऊन कॅन्सलही होत आहे, तरीसुद्धा कलेक्टरनी याच्याकडे लक्ष घातलं नाही. आज आम्ही त्यांना धारेवर बघणार आहोत की आमच्या या घरकुलांचे पट्टे, स्थायी पट्टे देण्यात यावे, याच्याकरता आम्ही कलेक्टरला धारेवर धरणार आहोत आणि त्यांना मजबूर करणार आहोत की आम्हाला पट्टे कधी देते ते सांगा. या महिन्याच्या शेवटपर्यंत ही मागणी मंजूर झाली पाहिजे. जर ही मागणी मंजूर झाली त्याच्यानंतर आम्ही याच्यापूर्वी आम्ही शांततेने मोर्चे काढले, आज आम्ही निदर्शन आहेत, आमचे उग्र निदर्शनं राहणार आहे. याच्यानंतर आमचे उग्र आंदोलनं होतील हे आजच्या प्रसंगी सांगितलं.